आताच मी मगाशी सकाळी सत्रामध्ये मी बोललो होतो की माझ्या घरातलं कोणीही साधा ग्रामपंचायत सदस्य नाही, कोणी सरपंच नाही, कोणी काही असं राजकीय वारसा या ठिकाणी मला नव्हता. तरी पण मी आज या क्लासमध्ये जवळपास बऱ्याच दिवसापासून क्लास जॉईन केला, तेव्हापासून मी छोट्या मोठ्या सभामध्ये असेल, छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये असतील, त्या ठिकाणी मी 5-10 मिनटं बोलत असतो. हे सर्व जी माझी जी पहिली भीती होती, जे माझा जीवाचा थरकाप व्हायचा, जे माझ्या अंगाला घाम येत होता, तो या क्लास ज्यापासून मी जॉईन केला श्री कनसे सरांचा, तेव्हापासून मला हा बऱ्यापैकी माझा आत्मविश्वास, कॉन्फिडन्स त्या ठिकाणी वाढलेला आहे. ज्यावेळेस विधानसभेच्या इलेक्शन होतं आणि ज्यावेळेस आम्ही मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या वतीनं ज्या उमेदवाराला पाठिंबा दिला होता, त्या उमेदवाराबद्दल असं मी जवळपास 4-5 दिवस मी प्रॅक्टिस केली बोलण्याची आणि बोलल्यानंतर त्या ठिकाणी त्या उमेदवाराबद्दल इतकी प्रशंसा केली. मला काही मुद्दे काढले होते मी त्या उमेदवाराबद्दल आणि ते मुद्देसुद्धा मी त्या ठिकाणी मांडले. त्या उमेदवाराने सुद्धा मला त्या ठिकाणी माझ्या पाठीहून हात फिरवला, खरोखर तुम्ही छान बोलता. त्यांना थोडी माहीत होतं मी हे सर्व 5 दिवसापासून मुद्दे काढले, बोलले, पाठ केले, आरशासमोर असेल, मिररसमोर असेल, त्या ठिकाणी बोललो. हे सर्व केवळ केवळ हे सन्माननीय आदरणीय गुरुवर्य आपले कनसे सरामुळे या ठिकाणी हे होऊ शकलं. आज जर आपल्या समाजामध्ये आपल्याला जायचं असेल, समाजामध्ये जर आपले दोन शब्द कोणाला सांगायचे असतील, मांडायचे असतील, तर आपण श्री कनसे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या ठिकाणी मांडू शकतो. आपली समाजाची बाजू मांडायची असेल, आपली कुठल्या आडी आपल्या राज्य आपल्या जे आपले कार्यकर्ते असतील त्याची बाजू मांडायची असेल, तर आपण त्या ठिकाणी वक्तृत्व हे कला साध्य करून त्या ठिकाणी मांडू शकतो. आणि वक्तृत्व कला ही केवळ सन्माननीय आदरणीय कनसे सरांचा क्लास ज्यावेळेस मी जॉईन केला त्यापासून मी बऱ्यापैकी या ठिकाणी बोलायला लागलो. कुठल्याही ठिकाणी मी आज बोलतो, जराशी माझा अभ्यास कमी पडतो, पण सर अजून तुम्हाला या ठिकाणी सांगतो, अजून आपल्याकडे 5 वर्षे विधानसभेसाठी, 5 वर्षासाठी आम्ही त्या 5 वर्षामध्ये आम्ही चांगली घासणार आहे, जेवढी घासायची तेवढी घासणार आणि अपक्ष असो, अपक्षाची एक टोळी बनवणार आणि त्या टोळीमध्ये जे राजकीय जे पुढारी आहे 15-15 वर्ष झाले ते आमदारकी त्या ठिकाणी भोगतायत, त्यांना आपली दखल त्या ठिकाणी आम्ही घ्यायला लावू, एवढे या ठिकाणी या क्लासच्या माध्यमाने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.